नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर नवरात्रीचे 9 दिवस रंग कोणते आहे, नैवेद्य कोणते आहे, माळी कोणत्या घालायच्या आहे, ही सगळं सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. दिवस पहिला 22 सप्टेंबर वार सोमवार आहे. या दिवशी पांढरा रंग आहे. देवीचे स्वरूप शैलपुत्री आहे आणि आपल्याला या दिवशी नैवेद्य गाईच्या तुपाचा दाखवायचा आहे. विड्याच्या पानाची माळ घालायची आहे. त्यानंतर दिवस दुसरा 23 सप्टेंबर मंगळवार लाल रंग आहे. ब्रह्मचारिणीचे रूप आहे. साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. अनंत मोगरा किंवा चमेलीच्या फुलांची या दिवशी माळ घालायची आहे. दिवस तिसरा 24 सप्टेंबर बुधवार रंग निळा आहे. चंद्रघंटाचे स्वरूप आहे. या दिवशी नैवेद्य दुधाच्या पदार्थांचा दाखवायचा आहे. निळी फुले किंवा गोकर्णाच्या फुलांची माळ आपल्याला या दिवशी देवीला घालायची आहे. दिवस चौथा 25 सप्टेंबर गुरुवार पिवळा रंग, चंद्रघंटाचे स्वरूप आहे. दुधाचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे. निळ्या रंगाची फुलाची माळ घालायची आहे. तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी चंद्रघंटा स्वरूपाचीच पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर दिवस पाचवा शुक्रवार हिरवा रंग आहे. कुष्मांडा देवीचे स्वरूप आहे. मालपुहा किंवा गुलगुले याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तेरड्याच्या फुलांचा माळ आपल्याला ह्या दिवशी घालायची आहे. दिवस सहावा 27 सप्टेंबर शनिवार या दिवशी करडा रंग आहे. स्कंद माताचे स्वरूप आहे. केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि बेलपत्रांच्या पानाची या दिवशी आपल्याला देवीला माळ घालायची आहे. त्यानंतर दिवस सातवा 28 सप्टेंबर रविवार नारंगी रंग आहे. देवीचे स्वरूप कात्यायनी आहे. नैवेद्य म्हणून मध दाखवायचे आहे. कर्दळीच्या फुलांची या दिवशी आपल्याला देवीला माळ घालायची आहे. दिवस आठवा 29 सप्टेंबर सोमवार मोरपंखी कलर आहे. देवीचे स्वरूप कालरात्री आहे. नैवेद्य गूळ म्हणून दाखवायचा आहे. त्यानंतर माळ झेंडूच्या फुलांची घालायची आहे. दिवस नववा 30 सप्टेंबर वार मंगळवार गुलाबी रंग आहे. महागौरीचे स्वरूप आहे. नैवेद्य नारळ किंवा खोबऱ्याचा दाखवायचा आहे. गुलाबाची फुलं किंवा जास्वंदाची माळ घालायची आहे. दिवस दहावा 1 ऑक्टोबर बुधवार जांभळा रंग आहे. सिद्धरात्री देवीचे स्वरूप आहे. नैवेद्य खीर किंवा तिळाचे पदार्थ, हलवा पुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. लिंबोणीच्या पानाची या दिवशी आपल्याला माळ घालायची आहे. त्याचनंतर कुमकुम अर्चन देखील करायचं आहे. या दिवशी 10वा दिवससुद्धा आलेला आहे आणि 11व्या दिवशी दसरा आलेला आहे. दसऱ्याच्या दिवशी आपल्याला सरस्वती पूजन करायचं आहे, म्हणजेच पाटीचं पूजन करायचं आहे, सोनं लुटायचं आहे, खंडोबाला जाऊन यायचं आहे. तर असे जे कामं आहेत ते आपल्याला दसऱ्याच्या दिवशी करायचे आहेत. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून उपवास देखील सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला 9 दिवस देवीमध्ये रममाण व्हायचं आहे. देवीची आराधना, पूजा अर्चना आपल्याला मनोभावे करायची आहे.